विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेचा जो वेगळा अभ्यासक्रम दिला आहे त्याला ज्याला आपण तांत्रिक घटक म्हणतो, त्यामधील आपण काही महत्त्वपूर्ण मुद्दे अभ्यासणार आहोत. तर हे विजयपथ पब्लिकेशनची जी बुक आहे त्यामधून आपण अभ्यासणार आहोत सार्वजनिक लसीकरण कार्यक्रम, जो आपल्या अंगणवाडी मुख्य सेविका या परीक्षेच्या दृष्टिकोनातून व्हेरी I am P आहे. आणि हंड्रेड पर्सेंट आजचा जो लेक्चर म्हणजे होणार आहे त्यातून चार मार्क चार मार्क्स तरी आपल्याला त्यातून प्रश्न सॉल्व करता येणार आहेत, म्हणजे दोन प्रश्न तरी इझिली सुटणार आहेत आणि हंड्रेड पर्सेंट त्यातून प्रश्न येणारच आहे, कारण लसीकरण कार्यक्रम आहे. बघा, तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला देशात सर्वप्रथम लसीकर लसीकरणाचा कार्यक्रम सुरू झाला. किंवा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला देशामध्ये सर्वप्रथम लसीकरणाचा कार्यक्रम सुरू झाला. ई पी आय म्हणजे expanded programme on immuni immuni immunisation immunisation असं आहे त्याचं र पूर्ण रूप. तर त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरला पंच्याऐंशीला एकोणीसशे पंच्याऐंशीला शहरी भागात लसीकरण कार्यक्रम सुरू झाला. एकोणीसशे पंच्याऐंशीला सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम म्हणून प्रसिद्धी झाली, म्हणजे ए ई पी टीचे नामकरण मग नंतर काय झाले, यू आय पीमध्ये झाला. यू आय पी त्याचं पूर्ण रूप काय आहे, universal immuni universal immuni immunisation programme असं आहे. त्यानंतरचा आहे एकोणीसशे नव्वदमध्ये देशभर लसीकरण कार्यक्रम सुरू झाला आणि एकोणीसशे ब्याण्णवला सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम बाल सुरक्षा व सुरक्षित मातृत्व कार्यक्रमाशी संलग्न करण्यात आला. आणि नंतर मग एकोणीसशे सत्त्याण्णव एकोणीसशे सत्त्याण्णवला सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम आर सी एच आय म्हणजेच रिप्रोडक्टिव्ह अँड चिल्ड्रन हेल्थमध्ये समाविष्ट करण्यात आला. आणि नंतर दोन हजार पाचमध्ये आर सी एच डबल म्हणजे रि रिप्रोडक्टिव्ह अँड चिल्ड्रन हेल्थ बरोबर सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम एन आर एच एम अर्थात राष्ट्रीय राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाचा घटक कार्यक्रम बनला. सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम आहे तो दोन हजार पाचपासून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाचा एक महत्त्वाचा भाग बनलेला आहे. तिथला त्याद्वारे हा कार्यक्रम राबवण्यात येत असतो. त्यानंतरचा आपण महत्त्वपूर्ण मुद्दे अभ्यासणार आहोत. बघा, सद सध्या सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम हे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा एक घटक आहे. उद्देश काय, तर लसीकरणाद्वारे विविध आजारामुळे गर्भवती, बालक, अर्भक यातील मृत्यूचे, रोगाचे रोगाचे अपंगत्वाचे प्रमाण कमी करणे हा उद्देश आहे. खालील नऊ आजारामुळे गर्भवती स्त्रिया, अर्भक आणि विविध वयोगटातील बालके यांच्या मृत्यूचे, रोगांचे आणि अपंगत्वाचे प्रमाण कमी करणे यासाठी काय सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम आहे. तर कोणते नऊ आजार आहेत, तर ह्या चार्टमध्ये दिलेले आहेत नऊ आजार.
बघा, पहिला आहे घटसर्प, डांग्या खोकला, जेई जेई म्हणजे जे जेपनी जेपनीज एन्सि एन्सिफ्लिटिस म्हणजे जापानी मेंदूदाह असा आहे, धनुर्वात, पोलिओ, कांजण्या, क्षयरोग, हेपॅटायटिस बी आणि एच I व्हीमुळे होणारा मेंदूदाह किंवा न्युमोनिया. सध्या केवळ आठ राज्यामध्ये हे हा जो आहे याबद्दल सुरू आहे. तर अशा नऊ आजारांच्या आजारांना नष्ट करण्यासाठी सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम राबवला जात आहे. तर बघा, महाराष्ट्र आणि लसीकरण कार्यक्रम. तर नियमित लसीकरण कार्यक्रमाच्या वेळापत्रकामध्ये हेपॅटायटिस बी या रोगाच्या रोगाच्या लसीचा समावेश करण्यात समावेश महाराष्ट्र राज्याने दोन हजार आठमध्ये दोन हजार आठ नऊमध्ये टप्प्याटप्प्याने करण्यात आला. आता सर्व जिल्ह्यामध्ये लागू आहे. जापनीज जा जापनीज एन्सेफ्लायटिस या रोगांच्या लसीचा समावेश पुढील जिल्ह्यामध्ये आहे. त्यामध्ये अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, वाशिम, गडचिरोली, लातूर आणि बीड ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. महाराष्ट्राच्या लसीकरणाच्या वेळापत्रकामध्ये सन दोन हजार अकरापासून गोवर ल लसीच्या दुसऱ्या मात्रेचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. विशेष वैशिष्ट्ये काय आहे? तर लसीकरणाद्वारे प्रतिबंध करता येणाऱ्या आजारासाठी लहान बालकांचे लसीकरण, धनुर्वातासाठी गरोदर गरोदर मातांचे लसीकरण, नियोजित सत्रामध्ये लसीकरण, लस लसीची क्षमता टिकवण्यासाठी शीतसाखळीचे व्यवस्थापन केले जाते. लसीकरणाची सुरक्षितता वाढविण्यासाठी सर्व जिल्हे व महानगरपालिका यांना एडी एडी सिरीजन्स एडी सी एडी सिरीज सिरीजसेचा पुरवठा करण्यात येतो. वैद्यकीय जैविक वैद्यकीय कचऱ्याची सुरक्षित विल्हेवाट लावली जाते. वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचारी यांचे नियमित प्रशिक्षणसुद्धा घेतले जातात. कशासाठी? सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम कशा पद्धतीनं म्हणजे ल लशी लसी हाताळायचं, कशा पद्धतीनं द्यायचं वगैरे सर्व ते प्रशिक्षण दिले जातं. बघा, हे पुस्तक विजयपथ पब्लिकेशनची आहे, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी म्हणून. जर तुम्हाला नाही घेतलं असणार तर तुम्ही घेऊ शकता. लसीकरणानंतर उद्भवणाऱ्या विपरीत प्रक्रियेचा आढावा घेण्यासाठी जिल्हा व राज्यस्तरावर अन्वेषण समितीची स्थापना. लसीकरणानंतर उद्भवणाऱ्या विपरीत प्रक्रियेची माहिती नोंदवण्यासाठी व्हिजीफॅलो या आंतरराष्ट्रीय ग्लोबल पोस्ट मार्केटिंग सर्वेवल ऑनलाईन सॉफ्टवेअरचा वापर. नियमित lashikarn karyakram या वेळापत्रक दिलेलं आहे. अर्भक, लहान मुले, गर्भवती महिलांसाठी राष्ट्रीय लसीकरण वेळापत्रक म्हणजे कोण केव्हा कोणाला आणि कशा पद्धतीनं लस दिली जातील, तर ह्या चार्टवर एक किंवा दोन एखादा प्रश्न येऊन जाईल. तर बघा, टी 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 वन जो जी लस आहे, डबल टी वन ही लस आहे, ती गरोदरपणाच्या सुरुवातीला दिली जाते गर्भवती महिलांना. मात्रा शून्य पॉईंट पाच मिली आणि मार्ग अंतस्थ स्नायू, जागा दंडाच्या वरच्या बाजूला दिली जाते. तर तर प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतो, तर कधी द्यावे आणि लस लस कधी दिली जाते, हा हे जे दोन घटक आहेत हे दोन महत्त्वाचे आहेत. मात्रा किती जा दिली जाते किंवा कुठं दिली जाते हे गोष्टी तेवढं विचारणार नाही, पण आपल्याला माहिती असायला हवी म्हणून आपण रीड करणार आहोत. डबल टी टू ही जी लस आहे टी टी दिल्यानंतर, टी टी वन दिल्यानंतर चार आठवड्यांनी दिलं जाते गर्भवती महिलांना, शून्य पॉईंट पाच मिली अंतस्थ स्नायू दंडाच्या वरच्या बाजूला. त्यानंतर टी टी बूस्टर तिसरा डोस, ती तिसरी लस आहे, हे गर्भवती मातांनाच दिली जाते. द जर माता मागील टी टी दिल्यानंतर तीन वर्षाच्या आत गरोदर राहिल्यास ही लस दिली जात असते. शून्य पॉईंट पाच मिली मात्रा आहे. मार्ग अंतस्थ स्नायू म्हणजे दंडाच्या वरच्या बाजूला. त्यानंतर मग अर्भकांसाठी ज्या लस आहेत त्या, तर B C G B C G ही लस आहे जन्मतः शक्य तितक्या लवकर एक वर्ष पूर्ण होण्याआधी दिली जाते. शून्य पॉईंट एक मिली म्हणजेच एक महिना आतील बालकांना आणि शून्य पॉईंट पाच मिली अशा पद्धतीनं दिली जाते. त्वचेमध्ये अंत अंतस्त्वचा डाव्या हाताच्या वरच्या बाजूला दिलं जाते. त्यानंतर हेपॅटायटिस बी जन्मतः जन्मल्यानंतर चोवीस तासाच्या आत दिलं जाते. शून्य पॉईंट पाच मिली अंतस्थ स्नायू डाव्या दंड डाव्या मांडीच्या मध्यभागी बाहेरील बाजूला दिलं जातं. त्यानंतर ओ पी व्ही झिरो मात्रा ही लस जन्मतः शक्य तितक्या तितक्या लवकर चौदा दिवसापर्यंत किती मात्रा असते तर दोन थेंब तोंडावाटे दिले जाते. तोंडा हे असं बरं तोंडा म्हणजे हे पण विचारले जाऊ शकते. ओ पी व्ही झिरो मात्रा ही कशा पद्धतीने दिलं जाते, तर इंजेक्शनद्वारे की तोंडावाटे, तर तोंडावाटे दिलं जाते. दोन थेंब मात्रा असते. जन्मतः शक्य तितक्या लवकर चौदा दिवसापर्यंत द्यायची असते. त्यानंतर O P V one two व थ्री हे जन्मानंतर सहा, दहा व चौदाव्या आठ चौदावा आठवडा पूर्ण झाल्यावर दिलं जाते. म्हणजे ओ पी व्ही वन हे सहाव्या आठवड्याला, ओ पी व्ही दोन हे दहाव्या आठवड्याला आणि ओ पी व्ही तीन हे बा चौदाव्या आठवड्याला दिलं जात असेल. आणि मात्रा किती, दोन थेंब तोंडावाटे दिलं जाते. त्यानंतर जी लस आहे D P T D P T one, D P T two, D P T three हे ह्यांच्यासुद्धा तस त्याच पद्धतीचा आठवडा आहे. जन्मानंतर सहा, दहा व चौदाव्या आठवडा पूर्ण झाल्यावर शून्य पॉईंट पाच मिली अंतस्थ था अंतस्थ स्नायू म्हणजेच उजव्या मांडीच्या मध्यभागी बाहेरील बाजूला दिलं जाते. त्यानंतरच्या बघा लस हेपॅटायटिस बी वन टू व थ्री जन्मानंतर सहा दहा चौदाव्या आठवडा पूर्ण झाल्यावर शून्य पॉईंट पाच मिली अंतस्थ स्नायूत डाव्या मांडीच्या मध्यभागी बाहेरील बाजूला दिली जाते. त्यानंतर गोवर. गोवर ही लस जन्मानंतर नऊ महिने पूर्ण झाल्यावर एक वर्ष पूर्ण होण्याआधी, म्हणजे नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर द्यायची असते आणि एक वर्षाच्या आत द्यायची असते. कोणती लस? गोवर ही लस. हा महत्त्वाचा महत्त्वाची आहे, लक्षात ठेवायचा. तर मात्रा आहे शून्य पॉईंट पाच मिली अंतत्वचेत उजव्या दंडाच्या वरच्या बाजूला दिली जाते. त्यानंतरची लस आहे जीवनसत्व अ वन, जन्मानंतर नऊ महिने पूर्ण झाल्यावर गोवर लसीबरोबरच ही दिले जाते. जीवनसत्व अ वन म्हणजे पहिली मात्रा आहे म्हणून जीवनसत्व अ वन म्हटलं आहे. किती? एक मिली तोंडावाटे दिली जाते, तोंडावाटे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरची लस आपण बघणार आहोत. ल त्यानंतरची लस आहे D T D P T booster. सोळा ते चोवीस महिने या कालावधीमध्ये बालकांना दिलं जाते. बालकांसाठी आहे लस, पण आधी अर्भकांसाठी बघत होतो, आता बालकांसाठी सोळा ते चोवीस महिने booster B T D P T booster D P T booster हे सोळा ते चोवीस महिने शून्य पॉईंट शून्य पॉईंट पाच मिली दिले अंतस्थ स्नायू उजव्या मांडीच्या मध्यभागी बाहेरील बाजूला दिलं जाते. त्यानंतर ओ पी व्ही बूस्टर हे सोळा ते चोवीस महिने या कालावधीत दोन थेंब दिले जाते तोंडावाटे. मार्ग कोणता? तोंडावाटे, जागा तोंडावाटेच आहे. त्यानंतर गोवर बूस्टर हे सोळा ते चोवीस महिने या कालावधीत दिलं जाते बालकांना. शून्य ते पाच मिली एवढी मात्रा आहे. अंध अंत त्वचेमध्ये दिलं जाते, म्हणजे उजव्या दंडाच्या वरच्या बाजूला. त्यानंतरच्या म्हणजे लस आहे जे ई. जे ई म्हणजे जे ई म्हणजे जॅपनीज एन्सिफेलिस्टिस, त्याला जपानी मेंदूदाह असं पण म्हटलं जाते. ते सोळा ते चोवीस महिने या कालावधीमध्ये बालकांना दिलं जाते. शून्य पॉईंट पाच मिली इतकी त्याची मात्रा आहे. अंतत्वचेत डाव्या दंडाच्या वरच्या बाजूला दिलं जाते. अशा पद्धतीने हे महत्त्वाचं आहे. त्यानंतरची लस आहे जीवनसत्व अ दोन ते नऊ. सोळा महिन्या व नंतर प्रत्येक सहा महिन्यामध्ये मै महिन्याने पाच वर्ष पूर्ण होईपर्यंत ही द्यायची असते. जीवनसत्व अ च अ ची लस आहे. लस म्हणजे तोंडावाटेच घ्यायचं असं लिक्विडसारखं असते, ते दोन मिली दिलं जाते. सोळा महिन्यानंतरचे जे बा बालक आहेत पाच वर्षापर्यंत त्यांना द्यायचे असते. दर सहा महिन्यांनी द्यायचे असते हे.
हे विटॅमिन्स आहे, तर तोंडावाटे दिले जाते. त्यानंतर आहे डी पी टी बूस्टर, हे पाच ते सहा वर्षाच्या बालकांसाठी आहे. शून्य पॉईंट पाच मिली मात्रा दिली जाते अंतस्थ स्नायू दंडाच्या वरच्या बाजूला. त्यानंतर टी टी डबल टी हे जे लस आहे दहा ते सोळा वर्ष या वयोगटातील बालकांना दिलं जातं. शून्य तर शून्य ते पाच मिली इतकी मात्रा आहे, अंतस्नायू दंडाच्या वरच्या बाजूला दिलं जातं. हा इथं लिहून पण त्यांनी दिलेलं आहे की हा तक्ता दोन तीनदा तुम्ही वाचा, कारण यावरून म्हणजे हा तुमच्या जॉबसाठी टर्निंग पॉईंट ठरू शकतो. खरंच आहे, याच्यावर एक दोन प्रश्न आला तर मग आला म्हणजे येणारच, येईलच यावर मग, कारण अंगणवाडी मुख्यसेविका मुख्यसेविकाच्या ह्या कार्यक्रमात म्हणजे सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमामध्ये महत्त्वाची भूमिका आहे, त्यामुळे याचा उपयोग होईलच. ओके. पेंटाव्हॅलंट लसीकरण बघा, दरवर्षी जगात पाच वर्षाखाली तीन लाख सत्तर हजारहून अधिक बालके हिबमुळे दगावतात. त्यापैकी भारतामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या बालकांचे प्रमाण वीस टक्के आहे. हिब रोगातून वाचवलेली बालके कायमस्वरूपी अपंग किंवा कर्णबधीर होतात अथवा त्यांच्या मेंदूला इजा पोचते. हा धोका लक्षात घेऊन केंद्र सरकारने महाराष्ट्रासह काही निवडक राज्यामध्ये राष्ट्रीय लसीकरण उप उपक्रमाअंतर्गत पेंटाव्हॅलेंट लसीकरण कार्यक्रम सुरू करण्याचा निर्णय घे घेतलेला आहे. कोणता पे पे कोणता लसीकरण आहे हा? पेंटा पेंटाव्हॅलंट लसीकरण म्हणजेच पेंटाव्हॅलेंट वॅक्सिन्स. बघा, पेंटाव्हॅलेंट लसीकरणामुळे कोणत्या रोगापासून संरक्षण मिळते? तर या लसीमुळे खालील पाच प्राणघातक रोगापासून संरक्षण मिळते. ते ते पाच रोग कोणते आहेत बघा. पहिला आहे घटसर्प, दुसरा आहे डांग्या खोकला, तिसरा धनुर्वात, चौथा आहे हेपॅटायटिस बी आणि पाचवा हिब म्हणजे हिमो हिमोफिलस इन्फ्लुएन्झा टाईप बी. हे या पाच रोगापासून संरक्षण मिळत असते पेंटाव्हॅलेंट लसीकरणामुळे. तर त्यानंतरचे महत्त्वपूर्ण मुद्दे आपण बघणार आहोत. आणि हे विजयपथ पब्लिकेशनची जी पुस्तक आहे अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी, त्यामधून आपण हे रिव्हिजन करत आहोत. हा महत्त्वाचा टॉपिक आहे आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून म्हणून घेतलेला आहे. बघा, तर पेंटाव्हॅलेंट लस का संबोधतात? तर भारतामध्ये भारतामध्ये डी पी टी म्हणजे घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, हेपॅटायटिस बी यांचा समावेश नियमित लसीकरण कार्यक्रमात याआधी करण्यात आलेला आहे. यामध्ये ही लस नव्याने समाविष्ट करण्यात आली आहे. आता एकत्रितपणे या समुच्चयाला पेंटाव्हॅलेंट असे संबोधण्यात येते. हिब म्हणजे काय? तर हिब हे हिब हे हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा टाईप बी यांचे संक्षिप्त रूप आहे. हिबचा पूर्ण रूप काय आहे? तर हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा टाईप बी विचारला जाऊ शकतो, महत्त्वाचा आहे. हिब म्हणजे हेपॅटायटिस बी नोहे.
तर हिब म्हणजे काय आहे? तर हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा टाईप बी असा त्यांचा अर्थ होते. हेपॅटायटिस बी हा आजार विषाणूमुळे होतो आणि यकृताच्या कार्यावर परिणाम करतो. जे जे हेपॅटायटिस बी हे आहे, हे काय आहे? तर हा जो हेपॅटायटिस बी हे आजार हा विषाणूमुळे होते आणि हिब हा आजार आहे हा जीवाणूमुळे होतो. हिब हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा टाईप बी जीवाणूमुळे होणारा हा गंभीर रोग आहे. बघा, रोग आणि त्याचे दुष्परिणाम. बॅक्टेरियल बॅक्टेरियल मेनी मेनिजायटिस मज्जातंतू मज्जा मज्जारज्जू आणि मेंदू या यांना झाकणाऱ्या पटलांना असलेली दाहक सूज हा अतिशय गंभीर प्रकारचा संसर्ग आहे. निमोनिया निमोनियाचा दुष्परिणाम फुफ्फुसांना आलेली दाहक सूज, सेप्टिसेमिया, रक्तामध्ये उपस्थित असलेले संसर्गजन्य विषाणू, त्यानंतर सेप्टिक से सेप्टिक आर्थरायटिस, सांध्यांना आलेली दाहक सूज, एम एम्पिग्लो एम एम्पिग्लो ग्लोटायसिस म्हणजे काय? तर स्वर यंत्राच्या आसपासच्या जागेला आलेली दाहक सूज आणि श्वसन नलिकेत आलेला अडथळा. त्यानंतरचा महत्त्वाचा चार्ट दिला आहे, तो महत्त्वाचा आहे. प्लस पोलिओ लसीकरण कार्यक्रमाची सुरुवात नऊ डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवपासून भारतात झालेली आहे. नऊ डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला प्लस प्लस पोलिओ लसीकरण कार्यक्रम सुरू झाला. जागतिक आरोग्य संघटनेच्या आरोग्य परिषदेच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या ठरावानुसार हे सुरू करण्यात आलं आहे. लसीकरणाच्या सुरुवातीचे लक्ष तीन वर्षापर्यंतच्या बालकांनाच होतं, तर मग एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवपासून पाच वर्षापर्यंतच्या बालकांचा समावेश करण्यात आलेला आहे. कशामध्ये? तर प्लस पोलिओ लसीकरणामध्ये. एकोणीसशे न्याण्णव दोन हजारपासून बूथ आधारित लसीकरणाबरोबर घरोघरी लसीकरण सुरू. डोर टू डोर हा कार्यक्रमांतर्गत ओ पी व्ही म्हणजे ओरल पोलिओ वॅक्सिन ही लस दिली जाते. भारत पोलिओमुक्त घोषित. सत्तावीस मार्च दोन हजार चौदाला भारत पोलिओमुक्त घोषित करण्यात आलेला आहे. महत्त्वाची तारीख आहे, लक्षात ठेवायची. सत्तावीस मार्च दोन हजार चौदा भारत पोलिओमुक्त घोषित करण्यात आला. आणि जागतिक पोलिओ दिन कधी साजरा केला जातो? तर चोवीस ऑक्टोंबरला जागतिक पोलिओ दिन साजरा केला जातो. अशा पद्धतीने आपण म्हणजे म्हणजे तो राष्ट्रीय पो म्हणजे लसीकरण कार्यक्रम आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती बघितली आहे, ज्यामध्ये आपण प्लस पोलिओ लसीकरण बघितलं आणि pentavalent लसीकरण, त्यानंतर मग नियमित लसीकरण कार्यक्रम ज्यामध्ये लस आणि कधी द्यायचं, म्हणजे गर्भवती महिला, अर्भक आणि बालकांसंबंधीचे लसीकरण, असा हा चार्ट जो आहे हा महत्त्वपूर्ण आहे. याला तीन चारदा तरी रिवाईज करा, मग एक्झामच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. सार्वजनिक लसीकरण कार्यक्रम हा आपण चॅप्टर पूर्ण व्यवस्थित बघितला आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या ज्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यास करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना पण हा उपयोगी ठरेल. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.